तहसीलदार राम बोरगावकर यांनी केला तांड्याच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग मोकळा. विद्यार्थिनींना संविधान भेट, त्यामुळे गावकरी व विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच तहसीलदार तांड्यावर. तहसीलदाराची कार्यतत्परता पाहून गावकरी प्रभावित. तहसीलदार राम बोरगावकर यांनी नळगीर तांड्याला रस्त्याच्या संदर्भाने भेट दिली. नळगीर तांडा ते तांडा कच्चा रस्ता वापरात आहे, परंतु नकाशावर नसल्याने रस्ता झालाच नाही. त्यामुळे नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. दरम्यान विद्यार्थ्यांनी तहसीलदार राम बोरगावकरांना रस्ता नसल्यामुळे शाळेला जाणे येणे शक्य होत नसल्याने त्यांच्यावर ओढावलेले अनेक प्रसंग यावेळी सांगितले. त्यामुळे तहसीलदारांनी कार्यतत्परता दाखवत रस्त्यालगतचे शेतकऱ्यांना बोलावत त्यांच्याशी संवाद साधत रस्त्याचा मार्ग मोकळा केला. यावेळी तांड्यातील शाळकरी मुलींची जिद्द, परिस्थितीशी दोन हात करण्याची क्षमता, त्यांच्यातील धाडस पाहून तहसीलदार बोरगावकरांनी त्यांना संविधानाची प्रत भेट दिली. त्यामुळे विद्यार्थ्याचा आनंद गगनात माविनासा झाला होता. तांड्यावर तहसीलदार पहिल्यांदाच आल्याने तसेच त्यांची कार्यतत्परता पाहून तांड्यावरील नागरिक, विद्यार्थी प्रभावित झाले होते.